नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सातारा जावली तालुक्यातील पहिलं मानाचं भव्यदिव्य ओपनचं मैदान बाबाराजे केसरी मैदान आपल्या भेटीस येत आहे. मित्रांनो, या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका नवम हिंदकेसरी बकासूर येणार आहे. मुळशी केसरी मैदान गाजून, पुसेगाव हिंदकेसरी मैदा मैदान गाजून आत्ता मित्रांनो बकासूर सज्ज झाला आहे तो बाबाराजे केसरी मैदानासाठी. आणि मित्रांनो, आपल्याला माहितीच आहे, मागच्या मैदानात नवम हिंदकेसरी बकासूर आणि लखनने मुळशी केसरी मैदानात एक नंबर केला होता. जबरदस्त अशी गाडी पाळली होती. अ, मित्रांनो, सेमी क्रमांक अ, सेमीला सुद्धा मित्रांनो गाडी पब्लिकने लागली होती. सेमी क्रमांक आठला तास क्रमांक एकवरून गाडी लागली होती. त्याच्यामध्ये सुद्धा खुला असा निकाल घेतला होता तो नवम हिंदकेसरी बकासूर आणि लखनने. तर मित्रांनो, आजच्या मैदानात नवम हिंदकेसरी बकासूर नक्की कोणत्या गटात पळणार? तर मित्रांनो, बकासूरच्या दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. पहिली चिठ्ठी आहे मित्रांनो गट क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक सहावरती. तर अ, बकासूरची दुसरी चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक तेवीसमध्ये तास क्रमांक सहावरती. या दोन चिट अ, दोन गटापैकी एका गटामध्ये मित्रांनो नवम हिंदकेसरी बकासूर आपल्याला शंभर टक्के पळताना दिसेल. तर कशी वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. अ, आणि मित्रांनो, नवम हिंदकेसरी बकासूरला आजच्या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. तसेच सर्व नंदींना या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.